जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाचणीचे अप्पे.
हे एक वाटी नाचणीचं पीठ आहे. या एक वाटी नाचणीच्या पीठच्या निम्म तांदळाचं पीठ आणि ह्या नाचणीच्या पीठच्या निम्म रव्याचं पीठ. या सगळ्याला एका बाउलमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी दही टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जसं पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. ह्याला जेवढं दही घेतलेलं आहे तेवढं पाणी लागलेलं आहे. हे बॅटर असं असायला पाहिजे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता ह्याला आपण 10 मिनटं ठेवूया असंच. एक चमचा ओवा घालून घेऊया. 10 मिनटं झालेले आहेत. आपण ओवा टाकून घेतलेला आहे. एक चमचा जिरा. आता ह्याच्यात आपल्याला ज्या भाज्या आवडतात ते टाकून घ्या.
वाटाणा.
हे वाटाणा आहे. हे फ्रोझन वाटाणा आहे, घरी केलेलं आहे. दोन मिरच्या कापलेल्या.
एक शिमला मिरची.
एक डबू मिरची.
शिमला.
अर्धा टमॅटो. थोडंसं कोबी, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं हिंग, चवीनुसार मीठ. ह्याला नीट हलवून घ्यायचंय. हे अशा प्रकारे पीठ व्हायला पाहिजे. तोपर्यंत गॅस चालू करून घेऊया. ह्याच्यात पाऊण चमचा सोडा घालायचा आहे. ह्याच्यात एक लिंबू पिळायचं आहे. ह्याला नीट हलवून घ्यायचंय. हे आप्पे पात्रामध्ये थोडं तेल घालून घ्यायचंय. आता हे बॅटर आप्पा पात्रामध्ये टाकून घ्यायचंय. थोड्यासाठी झाकून घ्यायचंय. हे उलट करून घेऊया. असे सगळे उलट करून घ्यायचे आहेत. हे आप्पे झालेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. हे झाले आपले नाचणीचे अप्पे तयार.
मी एक टेस्ट करून बघतो. यम्मी, अप्रतिम.
तुम्ही हे दह्यासोबतही खाऊ शकता आणि टमॅटो सॉस बरोबरही. हे टमॅटो सॉस आम्ही घरच्या घरी बनवलेलं आहे. ह्याची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल.
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र.